साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आले तुझ्यासवे सारे हवे चा पुढचा भाग. पुढची कथा सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे पार्ट ऐकले नसतील तर ऐकून सुद्धा घ्या. सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग 17. काय झालं? त्याला असं अचानक मागे उभा पाहून तिच्या हृदयांची वाढलेली स्पंदन सावरत तिनं त्याला भिरभिरत्या नजरेने विचारलं. तो क्षणभर तिलाच पाहत होता आणि त्याचं ते पाहणं पाहून हृदय आता बाहेर येतं की काय असंच तिला झालेलं. एवढ्यात डोळ्याचं पातं लवतंय ना लवतंय त्याने तिला जवळ ओढलं. I love you Mugdha, I love you so much. तो तिला जवळ ओढून मिठीत घेत म्हणाला. तिचे तर त्या क्षणाला विचारच बंद झाले होते. तो जे काही बोलतोय यावर विश्वासच बसत नव्हता आणि असं वाटत होतं जणू आपण स्वप्नात आहोत. उत्तरोत्तर त्याची घट्ट होत जाणारी मिठी तिला जाणवली. तसं इतका वेळ शॉकमध्ये असणाऱ्या तिनेही त्याला अलगद मिठी मारली. ती त्याच्या त्या उबदार मिठीत विरघळत होती. एवढ्यात तिच्या कानाजवळ त्याचा गरम श्वास तिला जाणवला, ज्यानं इतक्यात तिच्या गालावर ओठ टेकवले होते. जे काही घडतंय ते लक्षात येतंय तोपर्यंत तो बाजूला होऊन तिलाच पाहू लागलेला. तिचे विस्कटलेले केस एकाएकी नीट कानामागे सारू लागलेला. काय झालं? तू शांत का झालीयस? बोल ना काहीतरी. मी I love you असं म्हणालोय का तुला? तो पुढं काही बोलण्यात तीच म्हणाली, लव्ह you. ती खाली पाहत म्हणाली, मला माहिती आहे. का का श्रीराम? का म्हणजे काय? पण तू माझ्यापासून खूप काही लपवतोस का? काय लपवलं मी? मला सांगितलं नाहीस तुझे आईबाबा तुझ्याशी बोलत नाहीत. आज सकाळपासून पाहते तू खुश नाहीयेस. काय झालंय? मला सुद्धा सांगावंसं वाटत नाही का तुला? हो, हे खरंय. मी खूप मिस करतोय त्यांना आज. सोड ना मुग्धा, मला नाही आवडत हे असं रडगाणं शेअर करायला. तो खाली पाहत म्हणाला. माझ्याशी? तिनं विचारताच त्याने तिच्याकडे पाहिलं.
त्यानं मात्र तोंड वाकडं केलं. पण मला आवडेल ऐकायला. तू सांगितलं तर तुझी प्रत्येक गोष्ट ऐकायला आवडेल मला, ती पुढे म्हणाली. का का करत असतेस तू माझ्यासाठी हे सगळं मुग्धा? मला सवय लागते तुझी अशाने, तुला कळतंय का? तो तिच्या चेहऱ्याजवळ चेहरा आणत म्हणाला. पण मलाही तर लागली आहे ना तुझी सवय, मी काय करायचं? ती असं काही बोलली आणि तिचा त्या क्षणाला गंभीर झालेला चेहरा त्याला दिसला. त्यावेळी ती असं काही बोलत असतानाही खूपच क्यूट दिसत होती. तिच्या डोळ्यात पाहत असताना त्याचं लक्ष आपोआपच तिच्या ओठांकडे गेलं आणि अजीबशा ओढीने तो तिच्या ओठांवर ओठ टेकवायला निघालेला. तिच्या लक्षात येताच तिनं मात्र डोळेच मिटले, जणू तिने मुकसंमतीच दिली होती. तोही आता स्वतःला रोखणार नव्हता. त्याने तिच्या ओठांवर अलगद ओठ टेकवले. तिच्या संपूर्ण चेहऱ्यावर किस करू लागला. क्षणभरात तिच्यात हरवू लागला आणि त्याच्या प्रेमवर्षावात ती सुद्धा विरघळू लागलेली. काही वेळ दोघांनाही जगाचा विसरच पडलेला. भानावर असे ते नव्हते. एवढ्यात अचानक, काय करतोयस तू श्रीराम? ती फक्त 16 वर्षाची आहे. Control yourself, are you mad? त्याच्याच मनात आलं आणि आपण खूप पुढं जातोय, आपण नकळत केवढी चूक करतोय हे श्रीरामच्या लक्षात आलं. तसं त्याने स्वतःला रोखलं आणि बाजूला झाला. I am sorry, sorry Mugdha, म्हणत तो सरळ बाहेर हॉलमध्ये निघून गेला. तिला मात्र क्षणभर आपल्यालाच भास झाला की काय असं वाटून गेलं. नाही, पण हा भास नव्हता. तिच्या लक्षात येताच ती त्याला पाहायला पटकन बाहेर आली तर तो सोफ्यावर बसलेला होता. त्याच्या हाताच्या बोटांची कसलीशी चळवळ चालली होती. आपण हे काय करत होतो जणू असंच त्याला वाटत असावं. ती त्याच्या जवळ जाऊन बसली. काय झालं श्रीराम, कसलं टेन्शन आहे का? नाही, तू जा झोप, खूप उशीर झालाय मुग्धा. पण मला तुझ्याशी बोलायचंय. उद्या बोलूया ना, आत्ता झोप जाऊन. ऐकणार आहेस का माझं? तो तिला समजावत म्हणाला. ओके म्हणत तीही त्याचं ऐकून बेडरूममध्ये निघून गेली. ती जाताच तो सोफ्यावर टेकून बसला, पण त्याची झोप तर गायबच झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मुग्धा उठून नेहमीप्रमाणे किचनमध्ये काम करत होती, पण श्रीराम आज उठलाच नव्हता. खूप वेळ होईल म्हणून तिनं त्याला हॉलमध्ये येऊन उठवलं. श्रीराम, अरे उठ ना, आज जायचं नाही का? तसा तो एकदम दचकून उठला. वरून त्याचे डोळे जागरण झाल्यासारखेच दिसत होते.
काय झालं, झोप नाही झाली आहे का रात्री? हो, नाही झाली आहे झोप. अरे यार, लेट होईल आता, म्हणत तो डायरेक्ट उठून बाथरूममध्ये निघून गेला आणि ती किचनमध्ये आवरायला गेली. नाश्त्याची तयारी करतानाही तिच्या डोक्यात श्रीरामचं कालचं वागणं सुरू होतं. अचानक प्रेम आहे हे बोलला काय, जवळ आला काय आणि अचानक हॉलमध्ये निघून गेला काय. त्यात तो रात्रभर झोपलेलाही दिसत नव्हता. काय झालंय त्याला? काही सांगत नाही, काही बोलत नाही, कसला एवढा विचार करत असतो काय माहीत. त्याला विचारायलाच हवं. ती मनाशी ठरवत होती, पण त्या सकाळी काही तिला त्याच्याशी बोलताच आलं नाही. तो पटापट आवरून होताच नाश्ता करून हॉटेलमध्ये निघून गेला. आता त्याची संध्याकाळी येण्याचीच वाट पाहावी लागणार होती. श्रीराम त्या दिवशी सायंकाळी म्हणता म्हणता जरा उशिराच आला आणि आला तेही हाताला कसलीशी पट्टी केलेली. त्याला असं पाहून ती पॅनिक झाली. हे काय झालंय श्रीराम? ती दारातच त्याला पाहून म्हणाली. अगं आधी आत तर येऊ दे. हो ये, पण काय झालंय हे? ती दार लावून आली आणि त्याला सोफ्यावर बसायला मदत केली. अगं मी ठीक आहे, तू टेन्शन नको घेऊस. आता सांगणार आहेस का? हो सांगतो, आधी मला पाणी आणतेस का? ओके, म्हणत ती पाणी आणायला गेली आणि लगेचच पाण्यासोबत परतली. आणि तू एकटाच आलास, सोबत कोणाला तरी आणायचं ना, आणि एवढा लेट त्याचमुळे झाला का? ती त्याला पाणी देत विचारत होती. त्यानं पाणी पिलं आणि ग्लास साईडला ठेवला. तेवढ्या वेळाची शांतताही तिला सहन होत नव्हती. बोल, काय म्हणत आहेस? तो म्हणाला. काय रे श्रीराम, कधीच विचारते, तुला काही झालं असतं तर सांगतही नाहीयेस, काय झालंय? ती आता अगदीच रडकुंडीला येत म्हणाली. अगं काही नाही झालंय मुग्धा, रिलॅक्स, तू इथं बस, म्हणत तिला त्यानं शेजारी बसवलं. हे बघ, जस्ट एक गोळी थोडी लागून गेली मला हाताला, बाकी काही नाही. त्या टोळीला पकडलं गेलंय जे असे मुलींना इथं आणून विकतात. शिवाय ती सौम्या, तिलाही वाचवण्यात यश आलंय. काय? पण हे सगळं कसं केलं तुम्ही? हे असं काही काम करता का? Thank God तू ठीक आहेस. तुला काही झालं असतं तर माझं काय झालं असतं? ती त्याला एकदम बिलगतच म्हणाली. मी ठीक आहे मुग्धा, पण हो आता लवकरच तुम्हाला भारतात पाठवता येईल. तुझ्यासोबत सौम्याही असेल, ओके? तो मनावर दगड ठेवून म्हणाला. श्रीराम, मला तुला सोडून नाही जायचंय भारतात. मी नाही राहू शकणार तुझ्याशिवाय. आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी मला आपलं म्हणणारं भेटलंय. आता नाही सहन होणार मला. मी नाही जाणार भारतात तुला सोडून. ते आणखीनच त्याच्या भोवतीचा विळखा घट्ट करत म्हणाली. अगं मुग्धा, वेडी आहेस का गं?
ते सोड, जेवलीस का तू? जा जेवून घे पटकन. माझं झालंय, मला फक्त या पेन किलर खायच्यात. मी खाईन त्या थोड्या वेळाने, पण तू जेव जा. आणि नाही ना जेवलीस तर मी या गोळ्या खाणार नाही हा. बरं ओके. ती नाईलाजाने मिचमिचत जेवण आणायला गेली आणि काहीच वेळात प्लेटसोबत परतली. ती त्याच्यासमोर येऊन जेवायला बसली होती. तिला भूक नव्हती खरं तर, त्याच्यासाठी म्हणून थोडं भरभर खाऊ लागली. अगं हळू जेव, असं जेवतात का इतक्या घाईने? तो सांगत होता, पण मुग्धानं प्लेटमध्ये वाढून आणलेलं संपवलंही. काय चाललंय काय तुझं मुग्धा? मला भूक नव्हती खरं तर, तू म्हणालास म्हणून जेवले मी. तुझ्याशी बोलायचंय कालपासून, पण सारखं झोप झोप लावलंयस कालपासून. आत्ताही जायचं नाही भारतात बोलते तर तू काहीच बोलत नाहीस, यावर उलट विषय बदलत आहेस. काय ग मुग्धा, तू ना वेडी आहेस अगदी. बोल काय झालं? हो मी वेडी आहे, पण तुला काय झालंय श्रीराम? तू असं का वागतोयस? तुझं वागणंच कळत नाही कधी कधी. बऱ्याच गोष्टी लपवत असतो, सांगत नाहीस. कालही असं अचानक निघून आलास बाहेर, तूच आलास, तूच बोललास प्रेम आहे आणि नंतर असा निघून आलास. माझ्या मनातून जातच नाही येते. मला तर असंच वाटतंय ना माझं काही चुकलं असेल. अगं काही काय विचार करते आहेस? आणि कालचं विसर, ते सगळं चुकून झालं मुग्धा. सॉरी, माझं चुकलं, मी वाहवत गेलो. तो भलतीकडे पाहत अडखळत म्हणाला. पण यात काय चूक आहे श्रीराम? तुझं प्रेम आहे बोललास ना मला, माझंही आहेच ना. मी तयार आहे तुझ्यासोबत लग्न करायला, मला आवडेल. का तुला माझ्याशी लग्न करण्यात इंटरेस्टच नाही आहे म्हणून तर असं नाही ना वागत आहेस? आणि काल असं घडलं आपल्यात, आता काही होणार तर नाही ना? ती खाली पाहून म्हणाली. ज्या विषयावर त्याला यावेळी तिच्याशी बोलायची लाज वाटत होती ती ते बालिशपणे बोलून गेली होती. अगं काही काय बोलत आहेस? लग्न ही खूप पुढची गोष्ट आहे मुग्धा, आणि काल घडलं त्याने असं काही नाही होत. ओ गॉड मुग्धा, त्या गोष्टी खूप पुढच्या आहेत, तू लहान आहेस अजून. अरे यार, ऐक मुग्धा, मला वाटतं त्यापेक्षा आधी तू तुझ्या करिअरवर लक्ष दे, काहीतरी बनून दाखव. मी आहेच, मी कुठे पळून चाललोय का? मला नाही माहीत. I am serious हा श्रीराम. आणि तू हसतोयस का असा? मी नाही तुला सोडून जाणार. मला नाही जायचंय भारतात, मला नाही करायचंय करिअर, मला फक्त तुझ्यासोबत राहायचंय. ते असं काही म्हणत होती, पण त्यानं एवढं ते मनावर घेतलं नाही. ती भावनेच्या भरात बोलत असावी असं त्याला वाटत होतं. मुग्धा, ठीक आहे, पण आता जाऊन झोप ना. पाहिलंस का किती वाजलेत? मी पण थकलोय, हात दुखतोय ग माझा. आताही त्याने विषय बदलला. शिवाय त्याचा हात दुखतोय म्हटल्यानंतर तिच्याही लक्षात आलं.
Okay, good night. गोळी खा आठवणीने. पाणी आणून देऊ का? अगं आहे पाणी यात मुग्धा. मग मी गोळी काढून देते. सांग कुठे आहेत गोळ्या? त्या बॅगमध्ये. त्याने म्हणताच तिनं लगेचच बॅगमधल्या गोळ्या काढल्या. पाण्याचा ग्लास त्याच्या हातात दिला. ती असं सगळं करते पाहून ती गेल्यावर आपलं काय होईल हेच त्याच्या मनात येऊन गेलं. त्याने गोळी खाईपर्यंत ती तिथंच उभी होती. त्याला सोफ्यावर झोपायला मदत केली, अंगावर ब्लँकेट दिलं आणि त्याला म्हणाली, गुड नाईट, आता झोप हा शांतपणे. काही लागलं तर हाक दे. का इथेच बसू मी? नको मुग्धा, जा तू आज झोप, तो स्माईल करत म्हणाला. आता जाऊ ना नक्की? त्याने मान हलवत म्हणताच ती जाता जाता त्याच्या गालावर चक्क किस करून निघून गेली. किती वेडी आहे ही मुग्धा, अजून अल्लडपणाही गेला नाहीये हिचा. कसं होणार यार माझं ती गेल्यावर? आत्ता विचार करतानाही त्यालाही तो विचार सहन होत नव्हता. मघाचं तिचं बोलणं आठवून त्याला हसू येत होतं. काही बोलत असते ही मुग्धा, कार्टून कुठली. त्याचं स्माईल काही केल्या कमी होत नव्हतं, पण थकलेल्या श्रीरामला गोळी घेतल्याने लवकरच झोप लागून गेली. आजचा पार्ट इथं संपलाय. कसा वाटला आजचा पार्ट हे आपल्या कॉमेंट्समधून सांगायला विसरू नका. कथा आवडत असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. Thank you so much.